मित्रांनो, मी आपलं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक शेतकऱ्याची यशोगाथा. आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याने जे आहे गुलाबी पेरूची लागवड केली आणि तब्बल 24 लाख रुपये या पेरूने त्याला कमावून दिले. तब्बल जे आहे 1.5 एकरामध्ये यांनी सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा या तालुक्यातील वाशिंबे येथील उच्च शिक्षित शेतकरी आहे आणि त्यांनी व त्यांच्या पत्नींनी जिद्द आणि चिकाटीची मेहनतीच्या जोरावर तब्बल 1.5 एकरमध्ये त्यांनी तैवान पिंक पेरूची लागवड केली व या लागवडीत त्यांना 24,20,000 रुपयाचं उत्पादन त्यांना मिळालं. उजनी लाभ क्षेत्रांवर वारंवार ऊसाचे एकच पीक घेतल्याने उत्पन्नात होणारी घट, पिकासाठी लागणारा जास्तीचा कालावधी, तसंच खतांचा वाढलेला खर्च, गाळपणीसाठी होणारा त्रास, त्यामुळे पारंपरिक पिकाला यांनी जे आहे फाटा देत पेरूची लागवड निर्णय घेतला. मार्च 23मध्ये तैवान पिंक या जातीच्या सुमारे 1550 रोपांची त्यांनी 1.5 एकरामध्ये लागवड केली. दोन ओळीत त्यांनी 8 फूट व दोन रोपात त्यांनी 5 फूट असे अंतर लागू ठेवून त्यांनी जी आहे याच्यामध्ये पेरूच्या कलमा त्यांनी लावल्या. शेणखत व रासायनिक खत त्यांनी वापरलं. लागवडीपासून विक्रीपर्यंत त्यांना पूर्ण खर्च आला 5,50,000 रुपये. मित्रांनो, 5,50,000 18 महिन्याच्या विक्रीसाठी आलेल्या पेरूची शेताच्या बांधावरच किंमत 50 रुपये ते 85 रुपये किलो दराने मुंबई, पुणे येथे व्यापाऱ्यांना त्यांनी मालाची विक्री केली. तब्बल 36 टन माल त्यांनी विकला आणि त्यांना याच्यातून 24,20,000 रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे. तर पारंपरिक जी शेती आहे त्याला त्याच्यातून जे आहे उत्पन्न मिळत नव्हतं, म्हणूनच त्यांनी याच्यामध्ये प्रयोग करून बघितला आणि त्यांनी जी आहे पेरूची याच्यामध्ये शेती केली आणि भरघोस याच्यामध्ये नफा मिळवलेला आहे. तरी अशाच यशोगाथा मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट करा. धन्यवाद.